काय गिफ्ट देईन? आधी तर स्टॉपवॉचच देईन, कारण हा खूप उशीर करतो.
सेम नाही, सेम नाही, रिपीट. रिपीट नाही, रिपीट नो रिपीट telecast, नो रिपीट telecast.
नाही. ए, आधी तर अजून आहेत, माझे खूप आहेत. माझे खूप आहेत.
तुला संगीतमध्ये डान्स परफॉर्मन्स करायचा आहे, कुठल्या गाण्यावर करायला आवडेल?
अच्छा चलता हूँ, दुआओं में याद रखना, जिक्र का जुबा पे स्वाद रखना, दिल के संदूकों में मेरे अच्छे नाम रखना.
ए बस, एवढंच, बस बस बस.
बस, इथेच एम्बॅरेस झाली ती. लग्नात विचार कर काय.
तू
ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी.
इंतकाम तो देखेगी.
काहीतरी एक गायब करून ह्याचा गोंधळ लग्नात उडवण्याचे, काय गायब करशील ज्याने पॅनिक होईल?
मी ह्यालाच ढापून घेऊन जाईन.
की हिच्या नवरदेवाला जर तुला एखादा सल्ला, कानमंत्र द्यायचा असेल तर तू काय देशील?
लग्न माणसाने एकदाच करावं, पुन्हा एकदा विचार कर.
आई शपथ.
सेम, लग्न माणसाने एकदाच करावं.
काय कॉपी पेस्ट यार, हॅट रे, कॉपी पेस्ट आहे, कम्प्लीट कॉपी. स्वतः सांग ना काहीतरी.
माझ्या.